आलो बाबा एकदाच घरी. मोकार चालून चालून पाय दुखायला लागले. माऊली? ओ माऊली भाऊ. डोक्याला हात लावून बसले. ओ माऊली भाऊ काय झाले तुम्हाला? माऊली भाऊ? ओ. काय मम्मीने मारलं का काय? शीतल? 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 अय माऊली का बरं डोक्याला हात लावून बसला?
हा
काय मारलं का काय त्याला तू?
नाही हो मारलं नाही तुमची भाची कॉलेजला गेली सकाळची अकराला कॉलेज सुटतं आता वाजले चार अजून यायना मी कधीची वाट पाहू राहिली असं कधीच होत नाही पण आज तू येईनच आहो
मग? हां. बर. अजून आली नाही?
अजून आले आम्हाला टेन्शन आलंय ते अजून येईना ना ते फोन बंद येतोय ना
अरे बापरे मग तिला फोन तर करून पाहायचं तो. माऊली का बरं मा डोक्याला हात लावून बसलाय?
माऊली आता मला टेन्शन आलंय म्हणून तो बसलाय तिकडं
अर अरे काय खरं नाही आता काय करावं बा?
आता काय करावं काय होते पोलीस स्टेशनला तरी तक्रार नोंदवून या ना तिची
इकडे तू इकडे. हे कुठं पोलीस स्टेशनला जाते लगेच.
अहो आ- पोलीस स्टेशनला जाते काय म्हणजे तुला पाहायला चला कु- कुठंतरी मग चला
ती एखाद्या मैत्रिणीच्या घरी बसली असेल एखाद्या वेळेस. माऊली? ओ माऊली भाऊ. ओ. ओ. माऊली भाऊ.
माऊली चला आपण पाहून येऊ तिला तुमची भाजी काय अशी आहे हो
माऊली काय झालं तुला?
दीदी आहे ना कॉलेज वरून त्याच्यामुळे मला टेन्शन आलेलं आहे
नको नको टेन्शन नको घेऊ तू.
येईल जाऊ दे थांब
ए तुझ्या का माऊली फोन आहे ना?
हा
तिला दीदीला फोन लाव बरं लागतो का नाही?
पाय बरे परत एकदा ट्राय कर बरं मग त्याने किती टाइम फोन लावली
फोन लावले ते का म्हणजे तुम्ही?
नाही लागत आहे
नाही परत एकदा ट्राय कर.
ट्राय कर
नाही लागत आहे
नाही? नॉट रिचेबल म्हणते का?
हा
कधीच तेच चालू आहे.
तू एक काम कर तू इकडं पाय आम्ही इकडं पाहतो.
सगळं पाहिलं आम्ही परत पाहू आता, चला
माऊली तू इकडं पाय बरं मी इकडं जातो. इकडं हा लवकर पहा बरं का.
हा
कुठे गेले असेल बा आता ही? आयला आता टेन्शनच काम झालंय सगळं. तिला आहे ना इकडे शिकायला आणायलाच नव्हतं पाहिजे मी. काय झालंय आणि काय नाही कुठे गेली आणि कुठं नाही. नाही आहे तिची मैत्रीण कोण आहे तुला माहिती आहे का?
तिची मैत्रिणी माहिती पण त्यांचा नंबर नाही ना माझ्याकडं
मग आता रे.
आता काय करायचं
थांबा मी पाहू का बरं
हा पाय बरं. तिकडं पाय बाबा.
अहो तुम्ही तुमच्या भाचीला इथं आणायलाच नव्हतं पाहिजे
टेन्शन नको घेऊ. बस इथं.
पप्पा ओ
बर
हा?
आल्या
कोण? हो बाबू. अरे हे काय आहे? इकडे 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 इकडे.
काय
हे इकडे तू.
अरे हे काय केलंय
बाई बाई तुमच्या बाचीने काय दिवे लावले पण
अय अरे हे काय आहे?
लग्न केलं मामा मी.
काय कुठल्या करू करू हसू राहिली शिव हं?
हा ना.
तुझ्या हसू दी बा
अरे तू सकाळची कॉलेजला गेली होती का लग्न करायला गेली होती
मी कॉलेजला नव्हते गेले माझ्या गोंड्यासोबत लग्न करायला
हा.
ए बा कुठून आणला गोंड्या
गेलते. हा माझ्या वर्गातला आहे.
हा
अ, तो गोंड्या पा कसं तिरपस मिरपा पाहतोय
अय या गोंड्याला दिसत आहे ना पण
कसं बी असलं तरी माझा नवरा आहे मामी तो.
या असा चकनाचं चुकना काय पाहिलंय म्हण गोंड्या चव आली त्या गोंड्याला.
अय अय तुला काही हीच सापडली ती का रे
हा मला ही लय आवडती.
अ गोंड्या अ गोंड्या तू कुठून मा बाचीला ना दिला कुठली मामी तुझ्या डोळे पाय आधी
ओ मामी! अहो मा डोळ्यावर कशाला जाता? मात किती गुण येत.
अरे गोंड्यानी आमच्या इष्टीसाठी पोरीला फसवलं
माऊली एक दांडा आण बर या गोंड्याच्या पक्के लावण्या जोडितो आता तू दांडा पहिले पाय बर दांडा पाय तू लवकर
आ, ए, गोंड्याचे डोळे सांभाळ आधी.
तू दांडा पाय लवकर धर धर माऊली
हा.
कस काय मा भाचीला फसितो का रे गोंड्या हा अय
गोंड्या
गंगे मला वाचव.
अय गंगे सोड त्याला अय सोड त्याला त्याला जाऊ दे तू
मामा बघा बरं मी नातं तोडून टाकीला.
कोणाशी आमच्याशी
हा
सोड मग बाचीला
हो मामी
असा कसा माझा साला आहे.
ए
तिला हा, माऊली बडव हा.
मामा या बुटरला सांगा बरं माझ्या गोंड्याला मारायचं नाही म्हणून.
अय बुटार नाही इकडं अय अरे तो गो- गोंड्या पळाला गोंड्या पळाला माऊली धर त्याला बडव त्याला नवरदेवाला बडव बडव बडव.